गावकरीसला एक विनंती आहे की विनंती एनी करता है की आपी आता बडा कोणी कोणी बाहेर नाही ना किंवा कना बी अधिकारी किंवा सर कोणी बी ना आपला पोसाला शिकाडा ना. बठासला वाटे का आता शिकाडा ना का शिकाडा. पालकशी म्हणून आम्हाला नाही आता पोसाला काय शिकाडू? इसाच वाटे ना, नेमका काय शिकाडा ना, शिकाडा पण काय शिकाडा ना. तर एनी करता इसा है की ज्या पालक आहेत किंवा ज्या आसपास आहेत, त्या कमीत कमी पोसाला एवढा तरी आखाल दिजे की आज पोसाचा कार्यक्रम है किंवा शाळाना कार्यक्रम काय भी है, तुम्ही तडा जाईन उपस्थित राहा. नी राहीना आमचा हदार इज्जत दिसी काही. आता कित्येक पालक हवा की तसला पोसा नाही हवा तर. मात्र काय अनुकरण काय दिसत? शिक्षण म्हणजे इसा नाही, पुस्तक वाचली नाही, ते अनुकरण करते. आता आम्ही जो साहेब हा विस्तार अधिकारी, त्यांनी हरे आमना काम म्हणजे काय तुम्ही फिर जायची काही त्यांनी हरी. तर शाळा विजिट करते परीक्षा चालू असताना एक शाळावर गया तर काय आहेत ना की तर 22 संख्या होती आणि तेव्हा 10 उपस्थित होतात. मग साहेब विचारे की हे नेमका आता काय आहे? तर सर काय ना, प्रश्न आज भाषा आता कामात चालता हा, खेत मध्ये जाता हा. आता आप इसा संस्कार देणार का? पालकला म्हणजे इसा नाही की तुम्ही वाचता नाही शिकायचं नाही. स्वतःहून आता तू शाळा निघसतं, तुला मग मास्तरला आखी केलेला तर जी पनिशमेंट ती पनिशमेंट करते किंवा तर जावानाच पडे शिकानी. त्यांनी करता आपले को शिक्षण राहा. अशा टाइम बरंचसा आता आणि चेकिंग करताना त्यांना इसा बी आढळना की तडा पेपर तर दियल है, पण वर्गम सरच नाही है. शालेय समिती गावनी ईच राहते कारण आता इसा आपला इसा नाही, प्रति आपला जो एरिया आहे त्यांना आणि मग अधिकारी आणि का बऱ्याच अधिकारी भेट होईना असं, तर त्यांना एक अधिकारी ना इसा ऐकायला मिळणार की तो अधिकारी त्यांना आखान पडे की मान नाव बी नाही, काहीच नाही, ओळख काहीच नाही, पण त्यांना एक संकल्प लिहिलं दरवर्षीला तो त्यांना स्वखर्च करीनी लायब्ररीतला नाही का जरा गाव हवा ते गरीब पोसा जरा गरजवंत त्याला पुस्तक आता डोनेट करा म्हणजे दान करा. पण दान करा म्हणजे की त्यांना नाव लिहिलं तो काय कर मला परिचय काही नाही जिंकते, फक्त पुस्तक तर पोहोची जाती, कोण देवाले ती बी माहिती पडणार नाही, काहीच नाही, फक्त मात्र पुस्तक पोहोची जाती शिकायला. गोष्ट चांगली हवी तर पालकशी फक्त एवढाच करा की तुम्हाला व्यसन सोड, त्या गोष्टी सोड द्या, नाही काय देवा देवा नाही. तुम्ही इनी अक्षा तर खाणारच आहे. तुम्ही मोबाईल कोडाच अक्षा नाही देणार मोबाईल, तर ते बाहेर जाय, तर तुम्ही मोबाईल असणारच आहे. फक्त एवढा करा, सरशी हवा त्याला सहकार्य करा आणि वर्गम जाईन कमीत कमी हदा तुम्हाला पोसा येता का आणि नाही येता हवा ना, तर एनीपेक्षा वाईट गोष्ट आपल्या गावात करता कमीच नाही हवी. कधी तुम्ही पोसाला नाही दौडा, आता कोडा पालक हवा, पण दौडा असेल नाही, काय शिक्षण दिशा? आणि मोबाईलमा गोष्ट इसा आहे, आता बरं लागतं मोबाईल खूप शिक्षण, मोबाईल खूप शिक्षण इसा तिसा, पण नेमकं सर्च काय करते ती राहा. असं त्यांनी करता एवढाच आपल्या की सर्च काय करते, एकला लक्ष मोबाईल माहिती राहते, एकला मग काहीच नाही. आता संपूर्ण गावकरी येतात, अरे तुम्ही तुम्हाला पोसाला बराचसा दौडा दिसता आणि तुम्हाला पोसाला आखू म्हणजे अरे तुम्हाला कशा काही लाईव्ह रेकॉर्ड आहे ना, ते आपली गाव में जो व्हिडिओ टाकाय, तेनी करता मग पालकसाला आखू की बडा पालक पोसासला कार्यक्रममा स्वतःहून ली येवाना आणि नी येतावा लागे दोन थेंब किती जायची. कधी तसंच भविष्य करता आखते. आणि दुसरा पुस्तक दे, पुस्तक तुम्ही 10 दिशा, आता आपण पुस्तक खूप सारा आहे. आता तो अधिकारी आखना शिकणी, तो न आवडत तर पुस्तक हे मला माहिती बी नाही पडे का ना कोण काय शिकणी, तरी त्यांना इच्छा दे, त्यांना नाव नाही यावं शिकणी. पण ते पुस्तक वाचले का काय बऱ्याच गोष्टी कार्यक्रम शिकायला मिळतात. तर उन्हें आगाडी साल काय कार्यक्रम राय, तर पोसासला स्वतःहून ली येवाना. आणि शाळानी कमिटीला मी एक विनंती राय की नेमका शाळाला सुविधा उपलब्ध कर द्याना, नेमका पोसा नाही यावा, तर सरला आखना की त्यांना पोसा नाही यावा, त्याला सरची जिम्मेदारी नाही राहणार ती जास्ती. शाळानी जी समिती आहे, त्यांनी जिम्मेदारी आहे, आणि पटसंख्या पुरा केली त्यांनी, कारण की संस्कार खूप महत्वाचा होता. आणि आता एक मानता आम्ही तिथं अशी काही सभा, त्यांना एक शब्द ऐकायला मिळते. पोसासला ओवडा बी शिकायला ना, तिथे संस्कार भुलाईन आपली घरमध्ये उडी जाती, ती परत येणारच नाही. ओवडा बी शिकायला ना, की त्याला आपली जमीन नाही आवडणार. ओवडा बी शिकायला ना, की त्याला आपला घरनी परिस्थिती नाही आवडणार. त्याला ओवडा बी शिकायला ना, की त्याला आज भाषेत घाण वाटते शिकायला. तर मी संस्कार आधी शिकायला ना, मी शिकणार, मी नोकरी लागणार, इसाद मजुरी जाईल, पण संस्कार वळताला द्या की आज भाषा नाही कमीत कमी. आणि त्यांनी करता आता मी ग्रामपंचायतला विनंती करू, खास करीने ज्या ग्रामसेवक होत्या, ज्या हवा त्या, की आपला पुढील आगामी करता डिजिटल पॅनल उपलब्ध करते, शाळा करते असती, लायब्ररी करते असती, पण सगळे शाळा डिजिटल पॅनल उपलब्ध कर द्या, कॉम्प्युटराईज राहतो, तेव्हा शिकारताना बऱ्याच गोष्टी, कारण की आम्ही जिथं साहेब की ज्याला आम्ही अंदर माहिती आहे, दोन केंद्र 24 तास आहे. 24 तास जर बाकी 6 वर्षात डिजिटल पॅनल तेव्हा शिकायला सोपा जात, पोसा लगेच समजलं. आपण डिजिटल पॅनल उपलब्ध कर दिशा अशी मी अपेक्षा करू, पुरा गावला करू आणि आता आपला उद्घाटन करू आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद मयूरभाई. भामरे सर, भामरे सर. तर आपणा सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा आणि पुढील जो कार्यक्रम आहे तो आपला वाचनालयाचं उद्घाटन. मी मान्यवरांना विनंती करतोय की त्यांनी पुढे यावायचे आहे आणि उद्घाटन करावं. चला.